पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पे।
शासकीय अधिकाऱ्यांना सोशल मीडियावर केलेल्या एका पोस्टमुळे त्याच्यावर निलंबनाची कारवाई होण्याची राज्यातील ही पहिलीच वेळ असावी. निरोपाच्या कार्यक्रमात तहसीलदाराच्या खुर्चीवर बसून गाणे गाण्याचा मोह एका तहसीलदाराला चांगलाच अंगलट आलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरल्यानंतर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तातडीनं दखल घेत संबंधित तहसीलदाराच्या निलंबनाचे आदेश दिलेत. लातूर जिल्ह्यातील रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात असं निलंबित करण्यात आलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. विभागीय आयुक्तांनी मंत्र्यांच्या आदेशानंतर थोरात यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. या अभूतपूर्व कारवाईमुळे शासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. प्रशांत थोरात हे पूर्वी नांदेड जिल्ह्यातील उमरी येथे तहसीलदार म्हणून कार्यरत होते. नुकतीच त्यांची बदली लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथे झाली होती. उमरी येथील कार्यकाळ संपल्यानंतर त्यांच्यासाठी एका निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमादरम्यान थोरात यांनी उमरीच्या तहसीलदारांच्या खुर्चीवर बसून एका हिंदी गाण्यावर सूर आळवला. उपस्थित सहकाऱ्यांपैकी कोणीतरी याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला. काही वेळातच हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. एका जबाबदार पदावरील अधिकाऱ्यानं खुर्चीवर बसून अशा प्रकारे गाणं गाणं हे शासकीय पदाच्या प्रतिष्ठेला शोभणारं नाही, अशा प्रतिक्रिया उमटू लागल्या. या प्रकारामुळे शासनाची प्रतिमा मलिन होत असल्याची गंभीर दखल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतली आणि तात्काळ कारवाईचे आदेश दिले आहेत.
सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। मेरे दिल की ये दुआ है।
कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना कभी न पाए, तेरे संग जीना यार, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. Thank you.